वर्गमूळ काढण्याची अतिशय सोपी पद्धत या ठिकाणी आपण बघणार आहोत. वर्गमुळाच्या एकक स्थानी 6 आहे. 4चा वर्ग हा 16 असतो आणि 6चा वर्ग 36, त्यामुळे वर्गाच्या एकक स्थानी 4 किंवा 6 असणार आहे. यानंतर पुढचे दोन अंक 21 आहेत. 40चा वर्ग आपल्याला माहिती आहे, 4 चौक 16, 1600 आणि 50चा वर्ग 5 5 25, 2500. याचा अर्थ 40च्या पुढचीच ही संख्या असणार आहे, म्हणजे एकतर ही संख्या 44 किंवा 46 असणार आहे. त्याचबरोबर 45चा वर्ग आपल्याला लगेच काढता येतो, 5 5 25 आणि 4 पंचे 20. याचा अर्थ 45पेक्षाही मोठी संख्या असणार आहे, म्हणजेच वर्गमुळात 2116 याचं उत्तर 46 असणार आहे.